नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस भरती या ठिकाणी अतिसंभाव्य काही प्रश्न घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, मुंबई पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ, सोबत सराव पेपर आणि नोट्स जर तुम्हाला हे सर्व काही पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे. तुम्हाला या सर्व पी डी एफ एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेच लगेच पाठवल्या जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, प्रश्न क्रमांक पहिला बघा, महाराष्ट्राच्या अतिदक्षिण सीमेवरून खालीलपैकी कोणती नदी वाहते? बघा, महाराष्ट्राच्या अतिदक्षिण सीमेवरून खालीलपैकी कोणती नदी वाहते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार आहे विद्यार्थी मित्रांनो, तेरेखोल नदी महाराष्ट्राच्या अतिदक्षिण सीमेवरून वाहणारी ती नदी आहे. बघा, प्रश्न क्रमांक दुसरा बघा, महाराष्ट्रामध्ये एकूण किती कृषी विद्यापीठ आहेत? बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण किती कृषी विद्यापीठ आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण चार कृषी विद्यापीठ आहेत. बघा, प्रश्न क्रमांक तिसरा बघा, मानवी समता या नावाचं मासिक खालीलपैकी कोणी सुरू केले? बघा, मानवी समता या नावाचं मासिक खालीलपैकी कोणी सुरू केले होते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, मानवी समता या नावाचं मासिक विद्यार्थी मित्रांनो महर्षी कर्वे यांनी ते सुरू केलेलं मासिक आहे. बघा, प्रश्न क्रमांक चौथा बघा, प्लॅस्टर ऑफ पॅरिस हे खालीलपैकी कशापासून मिळवा? प्लॅस्टर ऑफ पॅरिस हे खालीलपैकी कशापासून मिळवतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, प्लॅस्टर ऑफ पॅरिस विद्यार्थी मित्रांनो जिप्समपासून ते प्रामुख्याने मिळवतात. बघा, ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक पाच बघा, एंडोसल्फन हे खालीलपैकी काय आहे? बघा, एंडोसल्फन हे खालीलपैकी काय आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, एंडोसल्फन हे कीटकनाशक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक सहावा बघा, उंदीर मारण्यासाठी खालीलपैकी कोणत्या औषधाचा उपयोग या ठिकाणी बघा उंदीर मारण्यासाठी खालीलपैकी कोणत्या औषधाचा उपयोग या ठिकाणी करतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा एक राहील विद्यार्थी मित्रांनो, झिंक फॉस्फेट या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक सातवा बघा, खालीलपैकी कोणत्या वायूमुळे प्रदूषण होत नाही? बघा, खालीलपैकी कोणत्या वायूमुळे प्रदूषण हे होत नाही? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, ऑक्सिजन या वायूमुळे प्रदूषण हे होत नाही. बघा, प्रश्न क्रमांक आठवा बघा, गोंदिया जिल्ह्यामधलं सर्वात मोठे धरण खालीलपैकी कोणत्या? बघा, गोंदिया जिल्ह्यामधलं सर्वात मोठे धरण खालीलपैकी कोणतं धरण आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा एक राहील विद्यार्थी मित्रांनो, इटियाडोह हे धरण विद्यार्थी मित्रांनो गोंदिया जिल्ह्यामधलं सर्वात मोठं ते धरण आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चंद्रपूर जिल्ह्यामधली खालीलपैकी कोणती आदिवासी जमात ही केंद्र शासनाने अतिमागास जमात म्हणून जाहीर केलेला आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन राहील विद्यार्थी मित्रांनो, मारिया गोंड ही आदिवासी जमात केंद्र शासनाने चंद्रपूर या जिल्ह्यामधले बघा केंद्र शासनाने मारिया गोंड ही अतिवा अतिमागास जमात म्हणून जाहीर केलेला आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणत्या वायूमुळे पृथ्वीचं हवामान हे उबदार राहते? बघा खालीलपैकी कोणत्या वायूमुळे पृथ्वीचं हवामान हे उबदार राहते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, कार्बन डायऑक्साईड या वायूमुळे पृथ्वीचं हवामान हे उबदार राहते. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, लोखंडाचा सर्वात शुद्ध प्रकार खालीलपैकी कोणता? बघा लोखंडाचा सर्वात शुद्ध प्रकार खालीलपैकी कोणता आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, रॉट आयर्न हा लोखंडाचा या ठिकाणी सर्वात शुद्ध तो प्रकार आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, न्यूट्रॉनचा शोध खालीलपैकी कोणी लावला? बघा न्यूट्रॉनचा शोध खालीलपैकी कोणी लावला होता? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन राहील, जेम्स चॅडविक या शास्त्रज्ञाने न्यूट्रॉनचा शोध हा लावला होता. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, अग्निशामन वायू म्हणून खालीलपैकी कोणत्या वायूचा उपयोग करतात? बघा अग्निशामन वायू म्हणून खालीलपैकी कोणत्या वायूचा उपयोग करतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा विद्यार्थी मित्रांनो, अग्निशामन वायू म्हणून कार्बन डायऑक्साईड या ठिकाणी उपयोग बघा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गोबर गॅस यंत्र यांच्यामधून खालीलपैकी कोणता वायू मिळतो? बघा गोबर गॅस यंत्र यांच्यामधून खालीलपैकी कोणता वायू मिळतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, गोबर गॅस यंत्रामधून विद्यार्थी मित्रांनो मिथेन हा वायू मिळतो. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, रसायनाचा राजा असे खालीलपैकी कशाला म्हणतात? बघा रसायनाचा राजा असे खालीलपैकी कशाला म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील, सल्फ्युरिक ॲसिडला रसायनाचा राजा असे म्हणतात. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, अणूच्या केंद्रकामध्ये खालीलपैकी काय नसतात? बघा अणूच्या केंद्रकामध्ये खालीलपैकी काय नसतात? बघा अणूच्या केंद्रकामध्ये विद्यार्थी मित्रांनो इलेक्ट्रॉन नसतात. बघा इलेक्ट्रॉन हे अणूच्या केंद्रकाभोवती ते फिरत असतात. बघा प्रोटॉन आणि न्यूट्रॉन हे अणूच्या केंद्रकामध्ये असतात. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्याचा बघा राज्यप्राणी पुढीलपैकी बघा महाराष्ट्र राज्याचा राज्यप्राणी खालीलपैकी कोणता आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील विद्यार्थी मित्रांनो भीमाशंकर बघा बघा महाराष्ट्र राज्याचा तो या ठिकाणी राज्य प्राणी आहे. प्रश्न क्रमांक बघा पुढचा, अलंकार मीमांसा या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणाचं? बघा अलंकार मीमांसा या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणाचं पुस्तक आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा विद्यार्थी मित्रांनो गोपाळ गणेश आगरकर त्यांचं ते पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक बघा एकोणीस बघा, फकीरा या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? फकीरा या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील विद्यार्थी मित्रांनो अण्णाभाऊ साठे फकीरा या कादंबरीचे लेखक आहेत.
बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रत्नागिरी येथे पतित पावन हे मंदिर खालीलपैकी कोणी सुरू केले? बघा रत्नागिरी या ठिकाणी पतित पावन या बघा हे मंदिर खालीलपैकी कोणी सुरू केलेलं मंदिर आहे? बघा स्वातंत्र्यवीर सावरकर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विंडोज ही संगणक प्रणाली खालीलपैकी कोणत्या कंपनीने सुरू केली? बघा विंडोज ही संगणक प्रणाली खालीलपैकी कोणत्या कंपनीने सुरू केली होती? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन राहील, विंडोज ही संगणक प्रणाली विद्यार्थी मित्रांनो मायक्रोसॉफ्ट या कंपनीने सुरू केलेली ती एक संगणक प्रणाली आहे. प्रश्न क्रमांक बावीस बघा, पी डी एफ या ठिकाणी आपल्याला योग्य फुल फॉर्म सांगायचा. बघा पी डी एफ या ठिकाणी योग्य फुल फॉर्म आपल्याला सांगायचा आहे. पी डी एफ बघा पोर्टेबल डॉक्युमेंट फॉर्मॅट म्हणजेच ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, सर्वात वेगवान प्रिंटर खालीलपैकी कोणता आहे? बघा सर्वात वेगवान प्रिंटर खालीलपैकी कोणता प्रिंटर आहे? बघा लेझर प्रिंटर विद्यार्थी मित्रांनो सर्वात वेगवान तो प्रिंटर आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हवाई उड्डाणाच्या शास्त्राला खालीलपैकी काय म्हणतात? बघा हवाई उड्डाणाच्या शास्त्राला खालीलपैकी काय म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, हवाई उड्डाणाच्या शास्त्र एरोनॉटिक्स या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाफेच्या इंजिनचा शोध खालीलपैकी कोणी लावला? बघा वाफेच्या इंजिनचा शोध खालीलपैकी कोणी लावला होता? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा एक राहील, जेम्स वॅट या शास्त्रज्ञाने बघा वाफेच्या इंजिनचा शोध हा लावला होता. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, क्षयकिरणाच्या अतिवापरामुळे खालीलपैकी कोणता रोग होतो? बघा क्षयकिरणाच्या अतिवापरामुळे खालीलपैकी कोणता रोग होऊ शकतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन राहील, क्षयकिरणाच्या अतिवापरामुळे या ठिकाणी कर्करोग होतो. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये एकूण किती टक्के या ठिकाणी लोकसंख्या? बघा महाराष्ट्राची किती टक्के लोकसंख्या ही साक्षर लोकसंख्या आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन राहील, ब्याऐंशी पॉईंट तीन एवढी लोकसंख्या ही महाराष्ट्राची बघा या ठिकाणी साक्षर लोकसंख्या आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, घर या शब्दाचा समानार्थी शब्द पुढीलपैकी बघा घर या शब्दाचा बघा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो घर या शब्दाचा समानार्थी शब्द म्हणजेच या ठिकाणी बघा सदन या ठिकाणी घर या शब्दाचा या ठिकाणी योग्य समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, मुलांनो तात्काळ बाहेर जा या वाक्यामध्ये क्रियापदाचा प्रकार आपल्याला बघा मुलांनो तात्काळ बाहेर जा या वाक्यामधील आपल्याला क्रियापदाचा प्रकार ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो आज्ञार्थी क्रियापद या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उखळ पांढरे होणे. बघा उखळ पांढरे होणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगाय. उखळ पांढरे होणे बघा पुष्कळ द्रव्य मिळणे या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, तो गाणे गातो. बघा तो गाणे गातो बघा तो गाणे गातो या ठिकाणी वाक्य विद्यार्थी मित्रांनो, हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या प्रयोगाचं वाक्य आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, कर्तरी प्रयोगाचं हे वाक्य आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, स्तुती या शब्दाचा या ठिकाणी आपल्याला विरुद्ध अर्थी शब्द बघा स्तुती या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील विद्यार्थी मित्रांनो, स्तुती या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द म्हणजेच निंदा या ठिकाणी आपले योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पूर्वी कधी घडले नाही. बघा पूर्वी कधीही घडले नाही शब्दसमूहाबद्दल या ठिकाणी आपल्याला एक शब्द सांगायचा. बघा पूर्वी कधीही घडले नाही. बघा अभूतपूर्व या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा चौतीस बघा, दोनशे रुपयांना छत्री आहे. अधोरेखित शब्दाची विभक्ती आपल्याला बघा दोनशे रुपयांना छत्री आहे, अधोरेखित या ठिकाणी शब्द बघा रुपयांना आहे विद्यार्थी मित्रांनो, तर अधोरेखित शब्दाची विभक्ती आपल्याला ओळखायची आहे. चतुर्थी विभक्ती या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, रूपसी हा काव्यसंग्रह. बघा रूपसी हा काव्यसंग्रह पुढीलपैकी कोणाचा आहे? रूपसी हा काव्यसंग्रह. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, रूपसी हा काव्यसंग्रह विद्यार्थी मित्रांनो शांता शेळके यांचा तो या ठिकाणी काव्यसंग्रह आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, डॉक्टर सलीम अली यांचं चरित्र खालीलपैकी कोणी लिहिले? बघा डॉक्टर सलीम अली यांचं चरित्र खालीलपैकी कोणी लिहिले? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन राहील, वीणा गवाणकर यांनी डॉक्टर सलीम अली यांचे चरित्र हे लिहिलेलं आहे. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये विधान परिषद नाही? बघा खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये विधान परिषद नाही? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील विद्यार्थी मित्रांनो, गुजरात या राज्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो विधान परिषद नाही. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, काटेपूर्णा ही नदी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये उगम पावते? बघा काटेपूर्णा ही नदी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये उगम पावते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो बघा एक राहील, काटेपूर्णा ही नदी वाशिम या जिल्ह्यामध्ये उगम पावते. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नागार्जुन सागर हा प्रकल्प. बघा नागार्जुन सागर हा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामधला तो प्रकल्प आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो नागार्जुन सागर हा प्रकल्प आंध्र प्रदेश या राज्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, हिमालय हा पर्वत पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा? बघा हिमालय हा पर्वत कोणत्या प्रकारचा पर्वत आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन राहील, अर्वाचीन वले या प्रकारचा तो पर्वत आहे. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, मुंबई हे बेट ब्रिटिशांना खालीलपैकी कोणाकडून अनुदान म्हणून मिळाले? बघा मुंबई बेट हे ब्रिटिशांना खालीलपैकी कोणाकडून अनुदान म्हणून मिळाले होते? तर ते पोर्तुगीजाकडून अनुदान म्हणून मिळाले होते. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, बोधगया हे धार्मिक स्थळ पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बोधगया हे धार्मिक स्थळ खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे?
बघा विद्यार्थी मित्रांनो, बोधगया हे धार्मिक स्थळ बिहार या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, हुसेन बोल्ट हा धावपटू खालीलपैकी कोणत्या देशामध्ये? हुसेन बोल्ट हा धावपटू खालीलपैकी कोणत्या देशामधील आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन राहील जमेका या देशामधला तो धावपटू आहे. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, पाण्याच्या शुद्धीकरणासाठी खालीलपैकी कोणते रासायनिक मूलद्रव्य बघा पाण्याच्या शुद्धीकरणासाठी खालीलपैकी कोणते रासायनिक मूलद्रव्य वापरतात? तर क्लोरीन मूलद्रव्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. मग प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, हिमोग्लोबिन हे पुढीलपैकी कशाचं वहन करते? बघा हिमोग्लोबिन हे खालीलपैकी कशाचं वहन करते? बघा विद्यार्थी मित्रांनो, हिमोग्लोबिन हे ऑक्सिजनचं वहन करते. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मलेशिया या देशाची राजधानी पुढीलपैकी कोणती आहे? मलेशिया या देशाची राजधानी पुढीलपैकी कोणती आहे? बघा मलेशियाची राजधानी विद्यार्थी मित्रांनो कौलालंपूर या ठिकाणी मलेशिया या देशाची या ठिकाणी राजधानी आहे. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, खालीलपैकी आपल्याला चाइल्ड हेल्पलाईन क्रमांक या ठिकाणी बघा चाइल्ड हेल्पलाईन क्रमांक या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा दहा अठ्ठ्याण्णव विद्यार्थी मित्रांनो चाइल्ड हेल्पलाईन क्रमांक आहे. बघा पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस बघा, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचं जन्मस्थान पुढीलपैकी कोणतं? पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचं जन्मस्थान पुढीलपैकी कोणतं आहे? बघा चोंडी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, कागदाचा शोध पुढीलपैकी कोणत्या देशामध्ये लागला? बघा कागदाचा शोध खालीलपैकी कोणत्या देशामध्ये लागला होता? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन विद्यार्थी मित्रांनो चीन या देशामध्ये कागदाचा शोध या ठिकाणी तो लागला होता. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, आमचा बाप आणि आम्ही या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी बघा आमचा बाप आणि आम्ही या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा आमचा बाप आणि आम्ही विद्यार्थी मित्रांनो डॉक्टर नरेंद्र जाधव हे बघा या पुस्तकाचे लेखक आहेत. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये शिलालेखांचा सर्वात जास्त संग्रह पुढीलपैकी बघा भारतामध्ये सर्वात जास्त बघा शिलालेखांचा संग्रह पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा म्हैसूर कर्नाटक या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो सर्वात जास्त या ठिकाणी शिलालेखांचा या ठिकाणी संग्रह आहे. क्रमांक बघा पुढचा बघा, एस आय पद्धतीमध्ये दाबाचं एकक पुढीलपैकी कोणतं आहे? बघा एस आय या पद्धतीमध्ये दाबाचं एकक पुढीलपैकी कोणतं आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो दाबाचं एकक म्हणजेच पास्कल या ठिकाणी दाबाचं एकक राहील. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, गिरगाव या ठिकाणी बघा विद्यार्थी मित्रांनो गिरगाव मुंबई या ठिकाणी शारदा सदन यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली? बघा शारदा सदन यांची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? बघा पंडिता रमाबाई यांनी विद्यार्थी मित्रांनो शारदा सदन यांची स्थापनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, अंदमान आणि निकोबार या बेटाची राजधानी पुढीलपैकी कोणती आहे? अंदमान आणि निकोबार या बेटाची राजधानी पुढीलपैकी कोणती आहे? बघा पोर्ट ब्लेअर या ठिकाणी अंदमान आणि निकोबार या बेटाची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, जागतिक जलदिन खालीलपैकी केव्हा असतो? जागतिक जलदिन बघा विद्यार्थी मित्रांनो जागतिक जलदिवस बघा बावीस मार्च या दिवशी या ठिकाणी जागतिक जलदिवस असतो. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्राने बघा भारत देशाचा खालीलपैकी किती टक्के भाग या ठिकाणी बघा महाराष्ट्राने बघा भारत देशाचा खालीलपैकी किती टक्के भाग हा व्यापलेला आहे? बघा नऊ पॉईंट छत्तीस या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये बघा खालीलपैकी किती जिल्ह्यांना या ठिकाणी समुद्र किनारा या ठिकाणी लाभलेला आहे? तर एकूण सात जिल्ह्यांना विद्यार्थी मित्रांनो समुद्र किनारा या ठिकाणी लाभलेला आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये एकूण किती जिल्हा परिषद आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण किती जिल्हा परिषद आहे? तर महाराष्ट्र राज्यामध्ये बघा एकूण चौतीस जिल्हा परिषद या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये सर्वात जास्त तालुक्यांची संख्या आहे? बघा औरंगाबाद या प्रशासकीय विभागामध्ये विद्यार्थी मित्रांनो सर्वात जास्त तालुक्यांची संख्या आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, एक नोव्हेंबर सन दोन हजारमध्ये बघा मध्य प्रदेश या राज्यामधून खालीलपैकी कोणते राज्य हे निर्माण करण्यात आले होते? बघा मध्य प्रदेश या राज्यामधून खालीलपैकी कोणत्या या ठिकाणी राज्य निर्माण करण्यात आले होते? बघा छत्तीसगड राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील.